अगर अभी तक आपने सोलापुरनामा को सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ अभी सब्सक्राइब करें।
या समितीचा सदस्य आहे, भटके विमुक्त जमाती आदिवासी संयोजन समिती महाराष्ट्र राज्य. गेल्या 28 तारखेपासून संवाद यात्रा म्हणून आमच्या महाराष्ट्रातील सर्व कार्यकर्ते ॲडव्होकेट अरुण जाधव यांच्या नेतृत्वाखाली करत आहेत. 28 तारखेला बाबा आढाव वारे वगैरे सर्वजण येऊन त्या ठिकाणी रथयात्रेची पूजा केली आणि त्याची सुरुवात महाराष्ट्रात फिरण्यासाठी सोलापुरातल्या सेटलमेंटमधील ज्या ठिकाणी तारेचं कुंपण होतं आणि तिथले लोक मुक्त झाले, तिथून ते संवाद यात्रेला चालू करणार आहेत. तिथून संपूर्ण महाराष्ट्रभर फिरतात. त्याची संपूर्ण माहिती आमचे प्रदेशचे जे काही ॲडव्होकेट अरुण जाधव आहेत, हे कोलाटी समाजातले आहेत, अभ्यासू आहेत, ते आपल्याला पूर्णपणे याची माहिती देतील.
परिचय.
भटके मुक्त आदिवासी संयोजन समितीचा या ठिकाणी मी सदस्य म्हणून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये काम करतो. खरं तर या ठिकाणी 74 वर्षानंतर सुद्धा या महाराष्ट्रातील भटकी मुक्तांची जी काय सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक जी परिस्थिती आहे त्या परिस्थिती या ठिकाणी वास्तव आपल्या सगळ्याच्या समोर मांडण्यासाठी, त्याचबरोबर त्या भटकीमुक्तांचा 74 वर्षानंतर या समाजाची व्यथा आणि वास्तव जे मांडण्यासाठी ह्या ठिकाणीही भटकीमुक्त आदिवासी संयोजन समितीच्या वतीने महाराष्ट्रामध्ये संवाद यात्रा आयोजित केली आहे. या संवाद यात्रेची सुरुवात या ठिकाणी महात्मा फुलेंचा जो फुलेवाडा आहे पुणे या ठिकाणी 28 तारखेला ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव, समाजवादी नेते सुभाषजी वारेसर, त्याचबरोबर सामाजिक चळवळीमधल्या नेत्या अंजलिताई आंबेडकर, त्याचबरोबर कोरो या संस्थेच्या प्रमुख सुजाता खांडेकर, भरत जाधव, शिवलालजी जाधव व इतर महाराष्ट्रातल्या भटकीमुक्त आदिवासीमध्ये काम करणाऱ्या संस्था आणि संघटना यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी सुरुवात झाली आहे. खरं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या देशामध्ये ज्यावेळेस इंग्रजांच्या विरोधामध्ये लढा देण्याचं काम जर कुणी केलं असेल ते प्रथमतः या ठिकाणी या देशातल्या भटकीमुक्त समाजाने केलेलं आहे. या देशाचा तिरंगा फडकविण्याची जबाबदारी, तिरंगा फडकविण्यासाठी स्वतःच्या जीवाचं बलिदान त्याचबरोबर इंग्रजांच्या विरोधामध्ये अनेक उठाव करून या ठिकाणी या भटकीमुक्त समाजातल्या 42 जातींनी वडार असन, तिरमली असन, कायकडी असन, डवरीगोस असन, मरियावाला असन, मसनजुगी असन, नागपंथी डवरीगोस असन, छप्परबंद असन, कायकडी असन, कोल्हाटी असन, डोंबरी असन, अशा अनेक ज्या जाती आहेत या भटकीमुक्त समाजातल्या, या जातींनी सातत्याने इंग्रजांच्या विरोधामध्ये बंड केले आणि या देशामधल्या इंग्रजांनी ह्या ठिकाणी या भटकीमुक्त समाजाच्या वरती गुन्हेगारीचा शिक्का मारला आणि त्यामुळं हा समाज पूर्णपणे इथल्या व्यवस्थेच्या बाजूला गेला. गेल्या अनेक दिवसापासून या समाजावरती तो गुन्हेगारीचा शिक्का असल्यामुळं पारतंत्र्यामध्ये सुद्धा त्यांच्यावरती अन्याय होत होते आणि स्वातंत्र्यामध्ये सुद्धा त्यांच्यावरती अन्याय होतात. आज हा समाज महाराष्ट्रामध्ये अंदाजे 1.75 कोटी समाज आहे, परंतु ह्या देशामध्ये जसं जनावरांचा कोंडाळा आहे त्याच पद्धतीचा माणसाचा सुद्धा कोंडाळा होता. म्हणून या देशामध्ये 52 सेटलमेंट होते. त्यापैकी महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सगळ्यात मोठं जे सेटलमेंट जे आहे ते सोलापूर या ठिकाणी होतं. 31 ऑगस्ट रोजी या ठिकाणी इथले जे भीमरावजी जाधव आहेत आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी या ठिकाणी महाराष्ट्राला देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देखील काही समाज अजूनही जेलमध्ये आहे. हे इथल्या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री होते बाळासाहेबजी खेर साहेब यांच्या निदर्शनास आणून दिली आणि हे सगळे शिष्टमंडळ या देशाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांना भेटले आणि त्यानंतर या ठिकाणी भटकीमुक्तावरती जो गुन्हेगारीचा जो कायदा होता तो कायदा रद्द करण्यात आला आणि या ठिकाणच्या सेटलमेंटच्या तारा जे कंपाऊंड होतं त्या भीमरावजी गुरुजी या ठिकाणी, त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी, अनेक सहकारी होते भटकीमुक्त समाजातले, त्यांनी एकत्र येऊन बाळासाहेब खेरांच्या उपस्थितीमध्ये आणि भीमराव जाधवांच्या उपस्थितीमध्ये तसंच बाकी इथं भटकीमुक्त समाजाच्या प्रमुख लोकांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी त्या सेटलमेंटच्या तारा कट केल्या. खरं असणारा जो 1.75 कोटी समाज आहे ह्या देशामध्ये अन्याय अत्याचाराला सामना करतोय. आज जे अन्याय अत्याचार होतात, बलात्कार होतात, घरं जाळले जातात, जातीच्या धर्माच्या नावावरती संशयावरती त्यांना मारलं जातं, पिटलं जातं, त्याच्याबरोबर सामूहिक हत्याकांड केले जातात. इथल्या फॉरेस्ट ॲक्टनुसार व अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कायद्यानुसार भटकीमुक्ताचे जे मूळ व्यवसाय होते ते पूर्णपणे व्यवसाय या ठिकाणी गेले आणि हा समाज पोरका झालाय. हा एवढा मोठा समाज असताना सुद्धा या देशामध्ये ह्या समाज फक्त मतं देण्यासाठी जन्माला आला आहे अशी परिस्थिती निर्माण आहे. परंतु त्यांच्या विकासासाठी आणि त्यांच्या भल्यासाठी कुणीही इथल्या राज्यकर्ते त्याचा विचार करायला तयार नाही. म्हणून महाराष्ट्रातल्या भटकीमुक्त समाजातल्या अनेक सामाजिक क्षेत्रामध्ये भटकीमुक्त समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी महाराष्ट्रामध्ये अनेक लोकांनी खूप चांगल्या पद्धतीने काम केलं आहे, दमदार पद्धतीने काम केले आणि ते काम, त्या कामाचं पुढील जे दिशा आहे, पुढचं काम जे आहे ते या ठिकाणी आम्ही करतोय, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. याच्याही पलीकडं दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की 17 मागण्या आहेत या ठिकाणी भटकीमुक्त समाजाच्या. आम्ही सगळ्यात महत्त्वाची जी पहिली मागणी जी केलेली आहे, ह्या देशामध्ये जनावरांचं मंत्रालय आहे परंतु माणसाचं मंत्रालय नाही. या ठिकाणी म्हणून भटकीमुक्त समाजाच्या विकासासाठी भल्यासाठी त्यांचं पूर्णपणे चांगल्या पद्धतीची प्रगती करण्यासाठी या ठिकाणी भटकेमुक्त समाजाचं एक सेपरेट मंत्रालय तयार झालं पण ही आमची एक मागणी आहे. दुसरी जी मागणी आहे ते त्या ठिकाणी भटकेमुक्त समाजाला बजेट मिळालं पाहिजे. या देशामध्ये जनावरांवरती बजेट आहे, कुत्र्या मांजरावरती बजेट आहे, पण माणसासारख्या माणसावरती बजेट नाही. त्याच्यानंतर ह्यांच्यावरती जो जातीच्या धर्माच्या नावावर जो अन्याय अत्याचार होतो तो अत्याचार थांबला पाहिजे म्हणून या ठिकाणी स्पेशल त्यांच्या संरक्षणासाठी कायदा आहे. त्याचबरोबर अजून चौथी जी मागणी आहे तर ह्या समाजाच्या हक्क व अधिकारासाठी न्यायासाठी एक आयोग स्थापन झाला पाहिजे. म्हणजे अशा अनेक मागण्या आहेत. ह्या समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी सगळ्या मागण्या आहेत. ह्या मागण्या घेऊन महाराष्ट्रामध्ये आम्ही ह्या ठिकाणी संवाद यात्रा आयोजित केली आहे. त्या संवाद यात्रेचं उद्घाटन उद्या 31 तारखेला सोलापूर येथील सेटलमेंटमध्ये या ठिकाणी भरतदादा बाकीचे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. यशवंत फडतरे आहेत, संजय भाऊ आहेत, नंतर चाचा आहेत आमचे सहकारी, माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या ह्या रॅलीचं नेतृत्व करणाऱ्या मुमताजताई आहेत, बाबूसिंग आहेत, संतोष आहेत, अशा अनेक महाराष्ट्रामधले सहकारी या ठिकाणी उद्या उपस्थित होत आहेत. भटकीमुक्त चळवळीतले अनेक सहकारी उद्या रॅलीसाठी उपस्थित होत आहेत. या ठिकाणी लक्ष्मणजी गायकवाड साहेब सुद्धा उपस्थित राहणार उद्या या रॅलीला संबोधित करण्यासाठी. त्याचबरोबर जी हरिभाऊजी गायकवाड पण येत आहेत, त्याचबरोबर मच्छिंद्रजी भोसले येतात आणि अनेक सहकारी महेंद्रजी रोकडे आहेत, अनेक महाराष्ट्रामधले दिग्गज ललित बाबर आहेत, असे महाराष्ट्रातले दिग्गज माणसं उद्या ह्या रॅलीमध्ये सहभागी होतात. आणि त्याच्यानंतर सकाळी 8:30 वाजता त्या रॅलीचं उद्घाटन करण्यात येईल सेटलमेंटमधून आणि 10 वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घालून त्या ठिकाणी आम्ही सगळेजण आमच्या भटकीमुक्त समाजाचं अडचणीचं, त्यांचं वेदनेचं, त्याचबरोबर त्या ठिकाणी त्यांच्या अडचणीचं गाठोडं घेऊन या ठिकाणी ह्या जिल्ह्याच्या कलेक्टर साहेबांना देणार आहेत. ही यात्रा 3500 किलोमीटर जाणार आहे. 31 तारखेनंतर कलेक्टरला निवेदन दिल्यानंतर ही यात्रा पुढे आगेकूच करणार आहे, सांगलीला जाणार आहे. सांगली, सातारा म्हणजे मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण आणि समारोप मुंबईला या ठिकाणी होणार आहेत. महाराष्ट्रातल्या सगळ्या वाडी वस्तीवरती जाऊन भटकेमुक्तांचं दुखणं काय आहे, त्यांच्या अडचणी काय आहेत, त्यांच्या काय समस्या आहेत, ह्या सगळ्या समस्यांना एकत्रित करून ह्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, ह्या देशाच्या मुख्यमंत्र्याच्या समोर, ह्या देशाच्या इश्यूवर टांगण्याचं काम या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आतापर्यंत आमच्या दुखण्यावरती, आमच्या भटकेमुक्तांच्या समस्यावरती कोणीही बोललं नाही येत. ज्या पद्धतीने सरकारने निर्णय घ्यायला पाहिजे होता त्या पद्धतीने निर्णय घेतला जात नाहीये. आजही आमचा भटकेमुक्त समाज इथल्या राजकीय प्रक्रियेपासून वंचित आहे, अदखलपात्र आहे. आम्हाला फक्त मतासाठी वापरलं जातं आणि सत्ता घ्यायची वेळ आल्यानंतर, समाजाचं भलं करायची वेळ आल्यानंतर सगळे राज्यकर्ते ह्या ठिकाणी नाकारतात, पाठ फिरतात. म्हणून 74 वर्षामध्ये ह्या देशासाठी आम्ही रक्त सांडलेलं आहे, ह्या देशासाठी आम्ही त्याग केला आहे, त्याच्यामुळं व्याजासहित आमच्या समाजाला या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे ही मागणी करण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रामध्ये वाडी वस्तीवरती जाऊन भटकेविमुक्त समाजाला संघटित करून आवाज उठवण्याच्या ठिकाणी आम्ही काम करत, यासाठी या ठिकाणी संवाद यात्रा आयोजित केली. उर्वरितची काय भूमिका आहेत, आमचे ज्या भगिनी आहेत आमच्या सोबत सगळ्या ह्या लढ्यामध्ये सक्रिय सहभागी आहेत, हा लढा पुढे घेऊन जाण्यासाठी सातत्याने काम करतायत. मी मुमताज त्यांना विनंती करतो की उर्वरित भूमिका या ठिकाणी आपल्या सगळ्याच्या समोर विशद करावी.
निमित्ताने करत आहोत. त्याचबरोबर ज्या मागण्या आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची मागणी जी आहे की जे गावकुसाबाहेर राहिलेले, कधी गावाने त्यांना सामावून घेतलेलं नाहीये, तर ज्या ठिकाणी ते राहतात, मग ती गायरानची जमीन असेल, गावठाण असेल, या सगळ्या जागा ज्या आहेत त्याचं नियमितीकरण करायला हवं. या सगळ्या याच्यामध्ये महिलांवरती होणारी हिंसा मोठ्या प्रमाणात आहे, तर त्या हिंसेला वाचा फोडण्यासाठी त्यांच्यासाठीच्या वेगळं जसे कायदे आहेत, परंतु आम्हाला पोलीस स्टेशनला सुद्धा जाता येत नाही, ही जी अवस्था आहे ती बदलायला पाहिजे. त्या अनुषंगाने आम्ही ह्याच्यामध्ये सगळ्या मागण्या ठेवलेल्या आहेत आणि आम्ही आपल्या चॅनलच्या निमित्ताने सर्व समूहातील लोकांना आवाहन करत आहोत की ही यात्रा जी आहे ती आपल्या सगळ्यांची आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी या समुदायाला पाठिंबा देण्यासाठी एकत्रित यायला हवं. जी मान्यवर येत आहेत ती आहेतच, पण त्याचबरोबर आम्हाला वाटतं की याच्यामध्ये जे सर्वसामान्य लोक येत आहेत, ज्यावेळेस इतरांच्या यात्रा निघतात त्यांच्यासाठी गाडी घोडे सगळे पाठवलेले असतात, ही लोक आपल्या घरातली शिदोरी घेऊन रस्त्यावर येत आहेत आणि आता ही वेळ आलेली आहे की या समुदायाला आपण सपोर्ट करायला हवं, त्यांना सोबत घ्यायला हवं. त्या अनुषंगाने आम्ही इथे सगळे जमलेलो आहोत. उद्याची सुरुवात होईल, त्याच्यानंतर पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढणार आहोत आणि आत्ताही संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये या यात्रेची तयारी सुरू आहे. तर लोकांनी लोकांसाठी काढलेली संवाद यात्रा आहे, याच्यामध्ये आम्ही संवाद करत करत लोकांच्या सोबत, लोकांना सोबत घेत जाणार आहोत. जर आपले काही प्रश्न असतील तर त्याला स्पेसिफिक उत्तर देता येईल. धन्यवाद.
माझे वडील स्वर्गीय भीमराव जाधव गुरुजी या 9 समाजामध्ये जे त्या काम करत होते त्यात पारधी समाजसुद्धा होता. त्यांच्यासाठी अशा अनेक अशा सोसायट्या तयार केल्या. फार्मिंग सोसायटी असेल किंवा हाऊसिंग सोसायटी असेल, गव्हर्नमेंटकडं त्या काळात जमीन घेऊन दिल्या, पण इतर जे धनाढ्य लोक आहेत त्यांच्या परिस्थितीचा म्हणजे विचार करून त्यांना आपल्या ताब्यात घेतलं आणि चिरीमिंजी त्यांच्या पोटासाठी जे काय भरतं तेवढं देऊन त्या जमिनी त्यांनी ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला, अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केला. आणि यांची पोच तिथपर्यंत न गेल्यामुळे ते लोक यापासून वंचित झालेले, अशी ही परिस्थिती आहे. पारधी समाजामध्ये मंगळवेढच्या खडकीमध्ये पारधी समाजाला जागा मिळवून दिली होती भीमराव गुरुजींनी आणि चिखलीमध्ये मोहोळ तालुक्यात त्या ठिकाणी सुद्धा मांगआरुळ समाजासाठी जमीन मिळवून दिली होती, पण एकही तिथे आता राहिलेले नाही आहे. तिथले लोक, सवर्णे लोक, धनाढ्य लोक त्यांच्याकडून हिसकावून घेऊन त्यांना हाकलून दिलेले आहेत. आणि जे काही कागदोपत्र असतात त्या कशा पद्धतीनं ते आपल्या नावाने करून घेतले ते आपल्या सर्वांना माहिती आहे. अशा पद्धतीचं ते झालेलं आहे. आजही ते वंचित आहेत आणि पुढेही वंचित राहू नये म्हणून आमचं हे आक्रोश योजना चालू आहे समाज.